नेवासा येथून पंढरपूरला प्रस्थान केलेल्या संत ज्ञानेश्वर माऊलींच्या पालखीचे तसेच निवृत्तीनाथ महाराजांच्या पालखीचे नगरमध्ये आगमन झाले आहे.
अहिल्यानगरच्या पवित्र मातीला एक ऐतिहासिक आणि हृदयस्पर्शी क्षण अनुभवायला मिळाला. ज्ञानेश्वरी रूपात नेवासे येथून प्रस्थान केलेल्या संत श्री ज्ञानेश्वर माऊलींच्या पालखीचं नगरमध्ये आगमन झालंय. तसेच निवृत्तीनाथ महाराजांच्या पालखीचं देखील आगमन झालं. दोन्ही संत बंधूंच्या पालख्यांची झालेली ही भेट म्हणजे भक्ती, प्रेम आणि भावनेचा अद्वितीय संगम ठरलाय. संत ज्ञानेश्वर माऊली ज्यांनी नेवास्यात ज्ञानेश्वरी ग्रंथरचना केली, त्यांच्या कर्मभूमीवरून सुरू झालेला हा पहिलाच पालखी सोहळा असल्यामुळे भक्तांमध्ये वेगळाच उत्साह दिसून आला. तर त्याच नगरीत त्यांचे ज्येष्ठ बंधू आणि गुरु निवृत्तीनाथ महाराजांच्या पालखीची झालेली ही विलक्षण भेट जणू साक्षात दोन्ही संत एकत्र आले अशी अनुभूती हजारो भाविकांनी घेतली. प्रतिनिधी Aniket Gawali, news today twenty four, Ahilyanagar.
Congratulations वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं अहमदनगरमधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital obstetric I C U.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone अठ्ठ्याण्णव पन्नास वीस शून्य शून्य सतरा.